मुक्ताईनगर कृषी महाविद्यालयाजवळ भीषण आग. वरणगाव फॅक्टरीच्या बंबद्वारे विझविली आग. कृषी महाविद्यालय मुक्ताईनगर जवळ जंगलात मार्च चौदा रोजी दुपारी एक वाजता भीषण आग लागली होती. प्रयत्न करूनही आग न विझल्याने पावणे तीन वाजता मुक्ताईनगर पोलीस स्टेशनद्वारा ऑर्डनन्स फॅक्टरी वरणगाव अग्निशमन दल यांना फोनद्वारे सूचित करण्यात आले होते. घटनेची माहिती मिळताच तात्काळ फॅक्टरी येथील अग्निशमन विभागाचे सुपरवायझर किशोर सुरवाडे, अग्निशमन वाहन चालक अमित बाळापूरकर, फायरमन मनोहर सोनवणे, अभिजित मेघे, निलेश पाटील, दरबान शुभम भारंबे या टीमने शर्थीचे प्रयत्न करू आग आटोक्यामध्ये आणली आहे. भुसावळ तालुक्यातच नव्हे तर इतर तालुक्यात सुद्धा वरणगाव फॅक्टरी अग्निशमन विभाग आगीवर नियंत्रण मिळविण्याचे कार्य करीत आहे. कृषी महाविद्यालय मुक्ताईनगर झालेला फायर स्पॉट हा कृषी महाविद्यालयाच्या दोन किलोमीटर लांब होता. फायर टेंडर जाण्यासाठी मार्ग नव्हता. आगीच्या जवळ गव्हाचे व मक्याचे शेत होते. आग शेतामध्ये गेली असती तर शेतकऱ्याचे खूप नुकसान झाले असते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Muktainagar.
रात्री वाजणे मग डायरेक्ट.
डायरेक्ट.